नमस्ते, मी वैद्य स्वाती यादव, कल्याणी आयुर्वेद पुणे या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण जाणून घेऊ वमन म्हणजे काय. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पंचकर्माविषयी जाणून घेतलं होतं. त्यातलं महत्त्वाचं एक शरीरशुद्धी करण्याची प्रक्रिया म्हणजे वमन, ज्याच्यामध्ये उलटीद्वारे शरीरातल्या जे काही अशुद्धी असतील ते बाहेर काढल्या जातात. वमन का करायचं? तर बऱ्याचदा असं असतं की थोडंसं औषध घेतल्यानंतर ते बरं वाटते, पण परत ती लक्षणं येतात, वारंवार तोच तेच आजार होतात. जसं की एखाद्या गोष्टीची ॲलर्जी आहे, मग एक गोळी खाल्ली, 2 दिवसांनी एक खाल्ली, परत रोज एक खाल्ली, परत रोज 2 खाल्ल्या, असं डोस वाढवला तरी पण काय परिणाम होत नाही किंवा कुठल्याच ट्रीटमेंटनी बरं वाटत नाही. तर अशा वेळी शरीरामध्ये भरपूर अशुद्धी साठली आहे असं आयुर्वेद मानलं जातं आहे. त्यामुळं आयुर्वेदानुसार थोडे दोष असतील तर शमन चिकित्सा करावी आणि जास्त प्रमाणात दोष असतील तर शोधन करावं. आणि शोधनाची एक पद्धत म्हणजेच वमन, ज्याच्यामध्ये उलटी वाटे आपण विशेषतः कफ जास्त प्रमाणात बाहेर काढतो आणि त्यानंतर वातपित्त हे त्याच्या पाठोपाठ येतं. तर वमन करण्यासाठी सगळ्यात पहिले त्याचं पूर्वकर्म केलं जाते. पूर्वकर्म म्हणजे वमनासाठी शरीराची तयारी केली जाते. म्हणजे की जसं आता समजा एखादा आंबा आहे तर तो कच्चा असताना आपण त्यातला रस काढू शकत नाही, तसंच शरीरातले दोष आहेत ते सगळीकडे चिकटलेत, पण ते तसंच्या तसं शरीराच्या बाहेर आपण काढू शकत नाही. तर त्यांना त्याच्या जागेपासून हलवण्यासाठी, त्यांना पातळ करण्यासाठी त्याच्या पूर्वकर्म करण्याची अपेक्षा असते, ज्याच्यामध्ये पहिले आपण एकतर तूप किंवा तेल प्यायला देतो, त्याला स्नेहपान म्हटलं जातं. मग स्नेहपानामध्ये औषधी तूप प्राधान्यानं वापरलं जाते. त्या व्यक्तीची शरीर प्रकृती, त्याचं वय, बल, तो कुठल्या सीझन चालू आहे, त्याचं आहार विहार कसा आहे, या सगळ्याचा विचार करून किती प्रमाणात स्नेह त्या व्यक्तीला द्यायचं ते ठरवलं जातं. युज्वली 3 ते 4 दिवसात डिवाइड करून हा डोस दिला जातो आहे, ज्याच्यामध्ये आपण ग्रॅज्युअली थोड्या थोड्या प्रमाणात तूप वाढवतो आहे आणि मग त्या दिवशी सकाळी उठून तूपच प्यायचं आणि ते पचल्यानंतरच जेवायचं, असं करून 4-1 दिवसात पूर्ण शरीरभर तो स्नेह व्यवस्थित पसरतो आहे आणि त्याची लक्षणं दिसायला लागतात. जसं की त्वचा स्निग्ध होते, डोळे स्निग्ध होतात, मलमूत्राला स्निग्धता येते आणि त्यानंतर मग 1-2 दिवस गॅप ठेवून सगळे दोष जेव्हा पोटात येतील तेव्हा बाहेरून स्वेदन केलं जाते. स्वेदन म्हणजे पूर्ण अंगाला परत तेल लावणे आणि वाफ देणे. हे केल्याने जे काही दोष चिकटलेले असतात ते पातळ होतात आणि ते कोष्ठाकडे येतात, म्हणजे पोटात येतात, जिथून आपल्याला ते बाहेर काढायचं. हे पूर्वकर्म करून झाल्यानंतर ज्या दिवशी आपल्याला वमन करायचं आहे त्या दिवशी आपण सकाळी लवकर पेशंटला रुग्णालयात बोलवतो आहे आणि तेव्हा मग त्याला त्याच्या रिक्वायरमेंटनुसार वेगवेगळे द्रवपदार्थ पाजून उलटी केली जाते. त्याच्यात प्राधान्यानं आपण ऊसाचा रस वापरतो आहे, दूध वापरतो आहे, ज्येष्ठमधचा काढा वापरतो आहे, मदनफळ फांट वापरतो आहे. याचा उद्देश असा असतो आहे की जेव्हा आपल्याला चिकट चिकट अशा काही गोष्टी बाहेर काढायच्या आहेत तेव्हा भरपूर प्रमाणात, जसं आपण एखाद्या ठिकाणी तेल सांडलं तर त्याला आपण पाण्याने धुतो आहे, मग ते जास्त प्रमाणात पाणी तिथं वापरायला लागतं आहे. सिमिलरली जे चिकट दोष आहेत, जे अतिशय चिकटून बसलेत आतमध्ये, त्यांना लिक्विफाय करण्यासाठी म्हणून आपण त्याच्यामध्ये भरपूर द्रवपदार्थ पाजतो आहे. त्याच्यामध्ये आकंठ पान सांगितले, म्हणजे अगदी घशाशी येईपर्यंत पाजायचं आणि मग एक उलटी करायची. मग त्याच्यामध्ये ते येताना तो द्रवपदार्थ बाकीचे सगळे अशुद्धी घेऊन येतो आहे. असं जर आपण करत राहिलो तर 7 ते 8 वेळा चांगली उलटी झाली की भरपूर प्रमाणात कफ पडतो आहे, त्यानंतर पित्त पडायला लागते आणि त्यानंतर वात बाहेर येतो. आणि हे सगळं व्यवस्थित झालं तर रुग्णाला सगळ्याच्या शेवटी अतिशय फ्रेश वाटते. त्यानंतर त्याला एक अर्धा तास विश्रांती घ्यायला सांगून त्यानंतर आपण त्याची जी काय प्रकृती असेल त्याप्रमाणे धूमपान करवतो आहे. हे झालं वमन. वमननंतर आपण संसर्जन क्रम करतो आहे. संसर्जन क्रम म्हणजे शरीर अतिशय थकलेलं असते उलट्या करून किंवा पचनशक्ती कमी झालेली असते, तेव्हा मग हळूहळू हलका आहार सुरुवातीला देणं, जसं की भाताची पेज, मुगाचं कढण, आणि त्यानंतर ग्रॅज्युअली 3-4 दिवसामध्ये रुग्णाला नॉर्मल आहारापर्यंत आणणं, याला संसर्जन क्रम म्हणतात. पंचकर्मानंतर काही गोष्टी पाळायच्या असतात, ज्याच्यामध्ये तुम्ही भरपूर प्रवास नाही करायचा, जागरण नाही करायचं, भरपूर बोलायचं नाही, खाण्यापिण्याविषयी सांगितलेल्या सगळ्या सूचना फॉलो करायच्या, दिवसा झोपायचं नाही, रात्री जागरण करायचं नाही. या सगळ्या गोष्टी फॉलो केल्या की पंचकर्मामुळं शरीर जे काय दुर्बल झालेलं असते त्याचं बलरक्षण व्यवस्थित होते आणि एक आठवड्याभरात रुग्ण परत आहे तेवढं नॉर्मल सगळ्या ॲक्टिव्हिटीज करायला लागतो. हे आहे वमन. हे वमन केल्याने बऱ्याच लोकांना बरेच दीर्घकालीन जे आजार असतात त्याच्यामध्ये एकदम मॅजिकल रिझल्ट बघायला मिळतात. तर असं वमन आपण आपली रिक्वायरमेंट असेल तर करून घ्यायला पाहिजे. ते एक अतिशय चांगली शरीरशुद्धीची पद्धत आहे आणि त्याचा डेफिनेटली भरपूर फायदा होतो आहे. अशीच माहिती पुन्हा मिळवण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येईपर्यंत धन्यवाद.